महाराष्ट्राचे कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय, धर्मवीर शंभूराजे, आजच्या कार्यक्रमासाठी आमच्यासोबत उपस्थित असलेले आमचे परममित्र आणि मुंबई मित्रचे संपादक अभिजितजी राणे, केंद्रीय कार्याध्यक्ष भीमराव भाऊ मराठे, आमचे महाराष्ट्राचे धडाडीचे प्रदेशाध्यक्ष लक्ष्मण बापू शिरसाट, विद्यार्थी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घारगे, शिवाजीराव सांगळे, आप्पासाहेब कुडेकर, लातूरचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब भोसले, सोलापूरचे जिल्हाध्यक्ष प्रताप कांचन आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी रात्रंदिवस परिश्रम केले आणि CHHAVA संघटनेची या ठिकाणी ज्यांनी ज्योत पेटवली ते आमचे साजन जाधव, विनोदजी नायर, विजयाजी फर्नांडिस, राहुल पवार, असलम शेख, शहापूरचे चंद्रकांत भिशे, राजू परटोले, किरण कीर्तिकर. आज आपण Thane जिल्ह्यामध्ये अखिल भारतीय CHHAVA मराठा युवा संघटनेचं माझ्या हस्ते लावलेलं जे रोपटं आहे, आपलं बियाणं एवढं खंबीर आहे की त्याला पीक भरपूर येतच. कारण आपण काही कुठल्या जातीच्या धर्माच्या विरोधात, या महाराष्ट्रातला मराठा समाज सगळ्यात मोठा असलेला महाराष्ट्रातला जो मराठा समाज आहे त्या मराठा समाजानं आजपर्यंत कुठल्याही जातीला धर्माला विरोध केला नाही, कुठल्याही प्रांताला विरोध केला नाही. महाराष्ट्रातला मराठा दिल्लीच्या रक्षणासाठी आतापर्यंत झटलेला आहे, या हिंदुस्थानाच्या रक्षणासाठी झटलेला आहे. आणि म्हणून अखिल भारतीय CHHAVA संघटना सगळे जातीवाद धर्मवाद निर्माण करणारे जे लोक आहेत त्यांच्या विरोधात आहे, हे लक्षात घ्या. सगळ्या जाती धर्माच्या माणसाला सामावून घेण्याचं काम, सगळ्या प्रांतातल्या माणसाला सामावून घेण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन जे हरामखोर आमच्यामध्ये फूट पाडत आहेत, आमच्यामध्ये भेद करत आहेत, त्या हरामखोरांच्या ढुंगणावर लाथा घालण्याचं काम आपल्याला छावाला करावं लागणार आहे आणि ते करण्याचं काम तुम्हाला आम्हाला करायचं आहे.
तुमची जरी सुरुवात असेल, तुम्ही जरी आज संख्येनं कमी असाल, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करताना फक्त सात मावळ्यांची बैठक झालेली होती. सात मावळ्यांनी हिंदवी स्वराज्य उभा केलं आणि अफगाणिस्तानच्या काबूलपर्यंत अटके पार झेंडे मराठ्यांनी फडकवण्याचं काम केलं. ते मराठे आम्ही आहोत हे आम्ही दाखवून दिलं पाहिजे. आणि म्हणून अन्यायाच्या विरोधात, अत्याचाराच्या विरोधात आणि जे पुढारी हिजडा झालेले आहेत त्यांच्या ढुंगणावर लाता घालण्याचं काम आपल्याला करावं लागणार आहे. आणि हे पुढारी हरामखोर असल्यामुळं पोलीस भ्रष्टाचार करतात. आपण काय म्हणतो, पोलीसवाले भ्रष्टाचार करतात, हप्ता मागतात. हे पोलीसवाल्याचा दोष नाही. पोलीसवाले म्हणजे दलाल आहेत, ते एजंट आहेत पुढाऱ्यांचे, आणि म्हणून ते त्रास देतात छोट्या छोट्या लोकांना. जे खरे चोर आहेत ते सोडून देतात आणि सर्वसामान्य माणसाला त्रास देतात. त्या सर्वसामान्य माणसाच्या पाठीशी आपल्याला खंबीरपणाने उभं राहावं लागणार आहे आणि खाकी वर्दीवाल्याला सुद्धा दाखवून द्यावं लागणार आहे की तुम्हाला आम्ही नीट भाषेत सांगतो, आम्ही तुम्हाला नीट भाषेत सांगतो की हा माणूस गरीब आहे, रस्त्यावर धंदा करून खाणार आहे, रिक्षावाला आहे, भाजीवाला आहे, दूधवाला आहे, रोडवरून जाणारा छोटा वाहनवाला आहे, त्या लोकांना त्रास देण्याचं काम करू नका. अन्यथा जर छावाचा सोट्या जर तुम्ही बघितला तर तुम्हाला इथून मुंबईतून पळून जावं लागेल, नाही तर चोवीस तासात तुम्हाला सस्पेंड केल्याशिवाय छावा राहणार नाही. ते आमच्या पद्धतीने सस्पेंड करू, लक्षात घ्या. आज या ठिकाणी पहिला मेळावा, मी जास्त काही बोलणार नाही, परंतु संघटनेची जी प्रमुख भूमिका आहे ती मी या ठिकाणी सांगतोय. आणि आज आपण जर या शहराची परिस्थिती बघितली, मुंबईची, ठाण्याची परिस्थिती बघितली, ठाकरे घराण्यानं या संपूर्ण महाराष्ट्राची वाट लावलेली आहे. आता हा मी मराठी महाराष्ट्र माझा हे जे नाटकं सुरू आहेत ते सगळे नाटकं राजकारणासाठी आहेत, लक्षात घ्या. मी या ठिकाणी जे आज आलेलो आहे ते तुम्हाला मतं मागण्यासाठी आलेलो नाही, आमदार खासदार होण्यासाठी आलेलो नाही, तर ज्या ज्या हरामखोरांनी तुमची वाट लावलेली आहे त्यांची मात्र दणकावून मारण्यासाठी आलेलो आहे. आणि त्यासाठी आता हे लोक मराठी मराठी करतात आणि राज ठाकरेचे पोरं स्कॉटिश इंग्लिश स्कूलमध्ये आहेत. म्हणजे आमचे पोरं आम्ही मराठी शाळेत पाठवायचे आणि त्यांच्या पोरांनी इंग्लिश शिकून अमेरिकेला जायचं आणि आमच्या पोरांनी इथंच दुधाचा रिक्षाचा धंदा करीत हिंडायचा. हे जे नाटकं सुरू आहेत ते आम्हाला मूर्खात काढण्याचे नाटक आहेत, हे लक्षात घ्या. तर राज ठाकरेच्या कुत्र्याचं नाव जेम्स बॉन्ड आहे आणि कुत्र्याचं नाव सुद्धा तो इंग्लिशमध्ये ठेवतो आणि आम्हाला मराठी मराठी सांगतो. अशा हरामखोरांना, लबाड बोलणाऱ्यांना तुडवून काढण्याचं काम इथून पुढे CHHAVA करणार आहे, लक्षात घ्या. आणि त्यांना वाटत असेल Thane जिल्ह्यामध्ये संघटना थोडी बहुत आता सुरुवात झालेली आहे. अरे संपूर्ण महाराष्ट्र मराठ्यांचा आहे. आम्ही हातात जर तलवारी घेतल्या तर तुम्हाला मुंबई सोडावी लागेल आणि अरबी समुद्रात बुडवण्याची ताकद आमच्यामध्ये आहे, हे आम्हाला इथून पुढे दाखवून द्यावं लागेल. छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला शिकवण दिली आमच्या मराठ्यांना. काय शिकवण दिली? मुसलमानाच्या कुराणाचा सुद्धा आदर करा, मुसलमानाच्या आई बहिणीचा सुद्धा आदर करा. कुठल्याही जाती धर्माचा साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, दलित, मुसलमान, ब्राह्मण, आगरी, मारवाडी, सगळ्या जाती धर्मातले, गुजराती असतील, शिंदे असतील, सगळ्या जाती धर्मातल्या माणसांना सोबत घेऊन जाण्याची आम्हाला शिकवण दिलेली आहे. आणि जर म्हणून इथून पुढं तुम्ही जातीचे आणि प्रांताचे जर भांडणं लावण्याचे आणि धर्माचे जर भांडणं लावण्याचे प्रयत्न केला, कोण ठाकरे बिकरे आम्ही ओळखणार नाही. तुम्हाला लाता घालून या महाराष्ट्रातून बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही, हे इथून पुढे आम्हाला दाखवून द्यायचं आहे. आणि एवढंच या प्रसंगी या ठिकाणी सांगतो. आपला पहिला मेळावा आहे, मी दुसऱ्या तुम्ही मोठा मेळावा या ठिकाणी आयोजित करा. संपूर्ण.